rajesh more यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचे डोंबिवलीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आवाहन. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आरपीआय महायुतीचे तरुण तडफदार उमेदवार rajesh more यांच्या प्रचारासाठी डोंबिवली पूर्वेकडील नांदिवली येथील समर्थ नगर परिसरात मुख्यमंत्र्यांच्या सभेचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. त्या सभेत मुख्यमंत्र्यांनी rajesh more यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचे मतदारांना आवाहन केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या भाषणात म्हणाले की जे लोक सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आले आहेत त्यांना गरिबांची गरिबी काय करणार? मला तुमचे आयुष्य सोन्यासारखे करायचे आहे. राज्य प्रगती पथाकडे न्यायचे आहे. आजवर खासदार dr shrikant shinde यांच्या माध्यमातून कल्याण ग्रामीण मध्ये हजारो कोटींचा निधी आणून गल्ली गल्लीत विकास झाला. कल्याण ग्रामीणच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे. rajesh more यांना प्रचंड मतांनी निवडून द्या असे भावनिक आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण ग्रामीण मधील प्रचार सभेत केले. मुख्यमंत्री पुढे बोलताना म्हणाले की त्यांनी rajesh more यांच्या रूपाने सर्वांच्या सुखदुःखात जाऊन सहभागी होणारा उमेदवार इथे दिला आहे. या ठिकाणी जरी तिरंगी लढत दिसत असली तरी प्रत्यक्षात मला फक्त इथे विकासाचा भगवा रंग दिसत आहे आणि हाच रंग निकालाच्या दिवशी असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मात्र तरीही कार्यकर्त्यांनी गाफील राहू नका, मागच्या सारख्या चुका करू नका असा प्रेमाचा सल्लाही त्यांनी दिला. राज्यात विकासासाठी निधी कमी पडू दिला जात नाही. आता ही विकास कामे थांबणार नाही. लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यात पैसे मिळणारच. त्यांचा लाडका भाऊ त्यांच्या खात्यात पैसे पाठवणार. त्यामध्ये कोणी आला तर त्यांची गय केली जाणार नाही. लाडक्या बहिणी योजनेसाठी 33 कोटींची तरतूद केली आहे, कारण हा जनतेचा पैसा आहे आणि तो जनतेलाच दिला जाईल असे आश्वासन त्यांनी दिले. ते म्हणाले की आम्ही विकास केला आहे, मात्र लाडक्या बहिणीला ते विरोध करत कोर्टात जाऊन मुलाबाळांच्या तोंडातला घास काढायचा प्रयत्न करणाऱ्यांना मत मागायला आल्यावर दाखवा असे त्यांनी ठणकावून सांगितले. हे सरकार झटपट निर्णय घेण्यासाठीच आहे, त्यासाठीच आपण महायुतीला निवडून देण्याचे आवाहन त्यांनी केले. कल्याण ग्रामीण हा जिव्हाळ्याचा विषय आहे. लोकांनी लोकसभा निवडणुकीत विश्वास दाखवला आणि श्रीकांत यांनी त्याचे सोने केले. ते त्यांनी आपल्या कामातून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली. आता इथे आमदारही आपलाच हवा आहे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते उमेदवार rajesh more यांचा कार्य अहवाल आणि वचननाम्याचे प्रकाशनही करण्यात आले. यावेळी खासदार dr shrikant shinde यांनी आपल्या ग्रामीण मतदारसंघात केलेल्या कामाची माहिती जनतेला दिली. यावेळी खासदार तर महायुतीचे उमेदवार rajesh more यांनी खासदारांनी एकही काम बाकी ठेवले नाही म्हणून समोरच्या उमेदवारांची झोप उडाली आहे. आता सर्वांनी मतदानाला उतरा आणि महायुतीच्या हाती सत्ता द्या असे आवाहन त्यांनी केले. सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्रातील जनतेला 30% वीज बिलात सवलत देणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. खासदार dr shrikant shinde, भाजपाचे मंत्री जगन्नाथ पाटील, अण्णा रोकडे, रवी पाटील, नंदू परब, लता पाटील, राष्ट्रवादीचे सुरेश जोशी, ठाणे महापालिकेचे उपमहापौर रमाकांत मढवी, वारकरी संप्रदायाचे वारकरी हबप जयेश महाराज, बाळकृष्ण महाराज यांच्यासह शिवसेना भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.